समाजातील सर्वसामान्य नागरिकांना आरोग्यसेवा सहज उपलब्ध व्हावी या उद्देशाने गजेंद्रसिंह ठाकूर व योगिता ठाकूर दाम्पत्याकडून मोफत सर्वरोग निदान व उपचार शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. हे शिबिर रविवारी दिनांक 21 डिसेंबर 2025 रोजी सकाळी 11 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत नांदेड शहरातील श्री सुनील सिंह रावत प्रांगण, हनुमान मंदिरामागे, गाडीपुरा, जुना मोंढा येथे घेण्यात आले. या आरोग्य शिबिरात विविध आजारांवर तज्ज्ञ डॉक्टरांकडून मोफत तपासणी, निदान व मार्गदर्शन करण्यात येणार आहे. सामान्य आजारांसह दीर्घकालीन आजारांवर देखील सल्ला, प्राथमिक उपचार, रक्तदाब, मधुमेह आदी तपासण्या मोफत करण्यात आल्याची माहिती आयोजकांकडून देण्यात आली आहे. प्रभाग क्रमांक येथील गरजू रुग्णांनी देखील या संधीचा लाभ घेतलाय. या शिबिराला शिवसेनेचे वरिष्ठ नेते व लोकप्रतिनिधींची उपस्थिती होती. प्रमुख पाहुणे व मान्यवरांच्या उपस्थितीत हा उपक्रम पार पडला. सामाजिक बांधिलकी जपत आरोग्य क्षेत्रात शिवसेना शिंदे गटातर्फे राबवण्यात आलेला हा उपक्रम नागरिकांसाठी दिलासादायक ठरलाय. शिबिराच्या यशस्वी आयोजनासाठी शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते व स्वयंसेवी यांनी यावेळी परिश्रम घेतले. आरोग्य हीच खरी संपत्ती असून अशा उपक्रमांमुळे समाजात आरोग्याविषयी जनजागृती होईल असा विश्वास आयोजकांकडून व्यक्त करण्यात आला.
स्नेह जय महाराष्ट्र. आज दिनांक 21/12/2025 रोजी नांदेडचे लोकप्रिय आमदार गटनेते श्री माननीय हेमंत भाऊजी पाटील साहेब तसेच एकनाथ हिरक महोत्सव या अंतर्गत आम्ही एक मोठं गाडीपुरा प्रभाग क्रमांक 16मध्ये महाआरोग्य शिबिराचं नियोजन केलेलं होतं. या हस्ते आज माननीय श्री हेमंतजी भाऊ पाटील साहेब आमदार, माननीय आनंदरावजी बोंढारकर साहेब, विनय गेडे पाटील साहेब, त्याचप्रमाणे शहर प्रमुख महिला आघाडी वनमालाताई, गीताताई, समस्त पूर्ण महिला आघाडी आणि सगळ्यांनी ह्या शिबिरामध्ये खूप मोठ्या प्रमाणे योगदान दिलेलं आहे. आणि याच प्रकारे आज माननीय हेमंत भाऊ पाटील यांचा आम्ही स्वागत करून हा कार्यक्रम खूप थाट्याने उत्सवात साजरा केलेला आहे. आणि ह्याबद्दलच ही शिबिर ठेवलेली आहेत. ह्यामध्ये सगळं नेत्ररोग, स्त्रीरोग, हृदयरोग ह्या पूर्ण ह्या प्रकारे आम्ही हे शिबिर चालू ठेवलं आहे. आयुष्यमानची नोंद पण चालू आहे. आयुष्यमान कार्ड आत्तापर्यंत संधारित एक 100 ते 150च्या जवळपास आम्ही नोंद घेतलेली आहे. आणि प्रभागातसुद्धा जे महिला आहेत आमच्या पक्षातला पण आघाडीचं आणि अंगणसेविका, रुग्णसेविका हे पण कसं डोर टू डोर एक 2 ते 3 दिवसात हे सगळं ज्यांचे आयुष्यमान कार्ड आतापर्यंत झालेले नाहीत या संकल्पनेतून हे काम सुरू होणार आहे. माझ्या प्रभागात प्रभाग क्रमांक 16मध्ये मी आणि माझी धर्मपत्नी योगिता गजेंद्रसिंह ठाकूर हे एक शिवसेनेकडून उपजिल्हा प्रमुख महिला आघाडीमध्ये सक्रिय आहेत आणि कमीत कमी 10-12 वर्षापासून आम्ही सामाजिक कार्य, धार्मिक कार्य, पक्षांतर्गत जे काही आदेश आलेले आहेत ते पूर्ण आम्ही राबवलेले आहेत योजना.
नामदार हेमंतभाऊ पाटील यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं गजू ठाकूर आणि योगिता ठाकूर यांच्या वतीने सर्व रोग निदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि शिवसेना नेहमीच जे काही समाज उपयोगी कार्य असतं त्यामध्ये तत्परतेनं काम करत असतं. त्याचाच एक भाग म्हणून आज इथं मोठ्या प्रमाणामध्ये सगळ्या डॉक्टरांचे या ठिकाणी नियोजन करण्यात आलेले आहे. सगळे स्टॉल लावलेले आहेत. स्त्रीरोग असतील, विविध आजारांचे स्टॉल या ठिकाणी लावलेले आहेत. त्यामुळं अतिशय चांगलं उपक्रम या ठिकाणी आहे आणि रुग्णांना चांगली सोय या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे.
गजेंद्रसिंह ठाकूर आणि योगिताताई ठाकूर हे अतिशय धडपड असं या गाडीपुरा विभागातील व्यक्तिमत्व आहे. गेल्या 15 वर्षापासून त्यांचा परिवाराला मी जवळपास ओळखतो. छोटे छोटे उपक्रम, आधार कार्ड काढणं असेल, कोणाचं राशन कार्ड काढणं असेल, लाडक्या बहिणींसाठी नोंदणी करणार असेल, तर हे सगळ्या छोटे छोटे उपक्रम सातत्यानं गजू ठाकूर आणि त्यांचे पूर्ण सहकारी राबवतात. मी मनापासून त्यांचा आभार मानतो. खऱ्या अर्थानं नगरसेवक हा कसा असला पाहिजे किंवा लोकप्रतिनिधी कसा असला पाहिजे याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणून हे ठाकूर परिवार आहे. मनापासनं त्यांनी हा जो काही सामाजिक उपक्रम घेतलेला आहे, बाळासाहेबांनी सांगितलं की 80% समाजकारण आणि 20% राजकारण, त्याला अनुसरून हा उपक्रम आहे. या उपक्रमाअंतर्गत गाडीपुराच नाही तर आजूबाजूच्या परिसरातील हजारो नागरिक आज स्त्रीरोगतज्ञ इथं आलेले आहेत. BP असेल, शुगर असेल, दातांची तपासणी इथं होते, डोळ्यांची तपासणी होते, तर चांगले निष्णात असे डॉक्टर इथं आणलेले आहेत, त्यांचा औषधोपचार इथं होत आहे. त्याचबरोबर आमच्या वतीनं 300 बालकांच्या हृदयरोगाचं ऑपरेशन मुंबई इथं चालू केलेलं आहे. तर कुठलेही आपल्याला आजार असतील किंवा कुठले गंभीर आजार असतील, मी स्वतः चॅरिटीच्या कमिटीवर आहे, आपल्याला विनंती आहे की किडनी असेल, हार्ट असेल किंवा ब्रेन असेल, कुठल्याही मोठे आजार असतील तर त्यांना मोफत उपचार चांगल्या 5 स्टार हॉस्पिटलमध्ये आपण मुंबई इथं करतो. मनापासून गजू ठाकूर व त्यांच्या पूर्ण सहकाऱ्यांना हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.